शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण,
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान, कणखर बाणा हो हाती भगवा, हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
या आमदारांनी मला जेवढे सहायता केली आहे, शायद कोणी नाही केली असेल. मला एक महिन्याच्या आतमध्ये माझा सिनियर सिटीजन कार्ड भेटला. मी त्यासाठी त्यांचा आभारी आहो.
मीरा भाईंदरकरांसाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या मार्फत मोफत दाखले व शिधापत्रिका आणि कार्ड वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मीरा भाईंदरकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाला नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के व आमदार प्रताप सरनाईक हे स्वतः उपस्थित होते. जाणून घेऊया कार्यक्रमाबाबत त्यांची प्रतिक्रिया.
नेहमीच गोरगरीब नागरिक असतात, सर्वसाधारण नागरिक असतो, त्याला सरकारी कार्यालयाकरता, सरकारी कामांकरता विविध दाखल्यांची आवश्यकता असते. तहसीलदार कार्यालयात जाणं, पुन्हा दहा चकरा मारणं, त्याच्यामध्ये त्याचं खूप आर्थिक भार सुद्धा त्याला सहन करावा लागतो. परंतु सरनाईक साहेबांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी आणि एका छताखाली वेगवेगळे दाखले देण्याचा हा उपक्रम, अतिशय चांगला उपक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे आणि आपण पाहताय त्याला किती चांगला प्रतिसाद आहे आणि काही आर्थिक भार सहन न करता त्यांना हे मोफत दाखले देण्यात येत आहेत. खूप चांगला स्तुत्य असा उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून राबवला गेलेला आहे.
सर, शिवसेनेचे उद्धव गटातील काही पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, आणखीनही काही पदाधिकारी प्रवेश करणार आहेत अशी माहिती आहे, काय म्हणाले या संदर्भात?
मी प्रथम शिंदे गट म्हणत नाहीये, कारण ओरिजिनल शिवसेना आमच्या बरोबर आहे. आमचं शिवसेना पक्षामध्ये पुन्हा एकदा घर वापसी या ठिकाणी होत आहे. उबाठामध्ये जी काही मंडळी होती त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. उबाठाने एक नवीन दिशा मतांसाठी जी काही पकडलेली आहे आणि त्यामुळे त्यांची दशा झालेली आहे. आणि याकरता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आणि सरनाईक साहेबांचं जे काम या ठिकाणी जे करतायत त्याच्यावर विश्वास ठेवून ही जी मंडळी येत आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो.
सर, संजय राऊत यांनी मीडियाशी बोलताना एक टोमणा मारलेला आहे की लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल पाहून सुद्धा अजूनही तुम्ही धडा घेतलेला नाही आणि फोडाफोडीचं राजकारण करत आहात, आमचे पदाधिकारी फोडत आहात असा आरोप आहे.
मला मला असं वाटतंय की आज चांगला दिवस आहे. मी निवडून आल्यानंतर पहिल्या दिवशी मीरा भाईंदरमध्ये येतोय, त्यामुळे आपण चांगलं बोलूया, नको त्या विषयावरती चर्चा नको. त्यांनी काय टीका केली याचं उत्तर देण्याकरता आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत, लोकांना भेटण्याकरता आलेलो.
Thank you.
Bhayandar शहरातून सर्वात जास्त मताधिक्य घेऊन निवडून आलेले आपले खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेबांचं मीरा भाईंदर शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आता स्वागत करण्यात आलेलं आहे. पुढील पाच वर्षामध्ये मीरा भाईंदर शहराच्या विकासामध्ये फार मोठं योगदान सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब आमचे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतील आणि भरघोस निधी विकासासाठी या शहराला देतील याची मला खात्री आहे. त्यांचं स्वागत आम्ही सगळ्यांच्या वतीने केलं, कारण निवडून आल्यानंतर ते पहिल्यांदाच या शहरामध्ये आले. फार अत्यंत उत्साहाचं वातावरण शहरामध्ये निर्माण झालं होतं, कारण सगळ्यात जास्त मताधिक्य ह्या तिन्ही महापालिका क्षेत्रांमध्ये मीरा भाईंदर महापालिकेच्या क्षेत्रातून त्यांना मिळालेलं आहे. तर सर्वप्रथम मी सगळ्या मतदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी आमच्या धनुष्यबाणाला थेट दिल्लीमध्ये पाठवलं. त्याबद्दल मी सगळ्या नागरिकांचा, ह्या शहराचा संपर्क प्रमुख आणि आमदार म्हणून मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आज ह्या शहरातील जे विद्यार्थी आहेत, ते ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्या महिला आहेत, भगिनी, त्यांच्यासाठी मोफत दाखल्यांचं वाटप केलं होतं, कारण दहावी आणि बारावीच्या परीक्षेनंतर आणि त्यांना यश प्राप्त झाल्यानंतर अनेक सर्टिफिकेटची प्रवेशासाठी अडचण असते आणि त्यासाठी दरवर्षी आपण वर्षा हे दाखले वाटप शिबिर ठेवत असतो. आजही ह्या दाखले वाटप शिबिराचा कार्यक्रम आहे. मोठ्या उत्साहामध्ये मीरा भाईंदर शहरातील सगळ्या विद्यार्थ्यांनी, तरुणांनी, तरुणींनी, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांनी, महिला भगिनींनी ह्या दाखले वाटप शिबिरामध्ये भाग घेतला. संध्याकाळपर्यंत अजूनही मोठ्या प्रमाणात दाखले वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. तर ह्या दाखले वाटपाचा शुभारंभ आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या हस्ते करण्यात आला आणि त्यांच्याच हस्ते काही दाखल्याचं वाटपही करण्यात आलं. आमच्या ह्या विधानसभेचा आमदार म्हणून ह्या कार्यालयामध्ये चोवीस तास सेवा उपलब्ध असते की जे काही दाखले इमर्जन्सी लागतात त्या ठिकाणी आमची टीम बसून आठ ते दहा कर्मचारी काम करत असतात आणि जे दाखले लोकांना हवे असतात ते देण्याचं योजना जी असते ती तीनशे पासष्ट दिवस होते. हा फक्त एक दिवसाचा कार्यक्रम नाही, हा तीनशे पासष्ट दिवस चालणारा कार्यक्रम आहे. त्यामुळे नागरिक मोठ्या प्रमाणात ह्या शिबिरामध्ये सुद्धा सहभागी होत असतात, परंतु जे तातडीचं असतं ते ताबडतोब देणं गरजेचं असतं, म्हणून हा शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी आपल्या सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो. मीरा भाईंदर शहर के
सर सर तहसीलदार मधला नागरी सेतू कार्यालय किती दिवसापासून बंद आहे? त्यासाठी खाजगी.
नाही बघा, निवडणुकीच्या कामामध्ये तहसीलदारांना जिल्हाधिकाऱ्यांनी अनेक निवडणुकीची कामं दिली होती आणि त्यामुळे त्यांच्या कामावर विपरीत परिणाम झाला ही वस्तुस्थिती आहे. फक्त तहसीलदार कार्यालय नव्हे तर सगळी यंत्रणा ठप्प पडली होती. लोकसभेची आचारसंहिता संपली आणि सव्वीस जून पर्यंत पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्यामुळे ताण अधिकाऱ्यांवर पडला होता आणि त्यामुळे सगळी यंत्रणा ठप्प होती, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आता काही काळजी करायची गरज नाही, कारण ही पदवीधरची आचारसंहिता एवढी कडक नसते, ती शिथिल करण्यात येऊन हे जे कार्यक्रम आहे, उपक्रम आहे ते राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि नागरिकांना कुठली अडचण निर्माण होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मीरा भाईंदर शहर में पहली बार.